मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण दोन टीप पाहणार आहोत. त्यापैकी पहिल्या टिपेचं नाव आहे जीवनसत्वयुक्त पालक. जीवनसत्वयुक्त पालक काय ते बघूया. ह्याचं इंग्रजी नाव स्पिनच आहे, हिंदी नाव पालक. पुढे बघूया मित्रांनो. पालकाची पाने अनेक जीवनसत्वांनी युक्त असून ती सर्वांना आवडतात. फार प्राचीन काळापासून भारतात पालकाची लागवड केली जाते. Very good. हवामान. सर्व हवामानात तीनही ऋतूत पालकाची भाजी चांगली वाढते. वा वा. बाराही महिने बाजारात पालकाची भाजी उपलब्ध असते. छान. झाडे. पालक साधारणतः 6 इंच ते 1 फुटापर्यंत वाढते. पाने. पालकाची पाने मोठी असतात. रंग. पालकाच्या पानांचा रंग हिरवागार असतो. आकार. पालकाची पाने त्रिकोणी आकाराची असतात. उत्पादन क्षेत्र काय? संपूर्ण भारतात पालकाची लागवड केली जाते. युरोप व अमेरिका या देशामध्ये पालकाची लागवड केली जाते. उत्पादने. पालकाची शिजवून पातळ भाजी करतात. पालक भजी, पालक पकोडे म्हणून आवडीने खाल्ले जातात. वा. पालकाच्या भाजीमध्ये पनीर घालून केलेली भाजी पालक पनीर म्हणून मोठ्या चवीने खाल्ली जाते. वा वा. पालक घालून केलेले पालकचे पराठे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. Very good. पालकापासून सूप तयार करतात. काय? पालकापासून सूप पण तयार करतात. घटकद्रव्ये. पालकामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, लोह, फॉस्फरस असल्याने पालकाची भाजी आरोग्यासाठी चांगली असते. अरे वा, छान. लहान मुलांना पालकाची भाजी, सूप देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. Very good. गरोदर स्त्रियांनाही पालक खाल्ल्याने त्यांचा लाभ होतो आणि त्यांना लोह, कॅल्शियम आणि सोडियमची कमतरता जाणवत नाही. अरे वा.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओची दुसरी टीप बघूया. काय टीप आहे ते बघूया. टीप अशी आहे, रोज पिस्ते खाऊन काही आजारापासून सुटका मिळवा. कशी ते बघूया. सध्याच्या आधुनिक जीवनशैलीशी निगडीत असलेले तीन मोठे आजार म्हणजे लठ्ठपणा, उच्च रक्तदाब आणि मधुमेह. हे तीन रोग आज आपल्यासाठी मोठ्या संकटाचे कारण ठरत आहेत. जगातील आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार जगभरात एक अब्जाहून अधिक लोक जास्त वजनाचे किंवा लठ्ठ आहेत, तर 1.28 अब्ज लोक उच्च रक्तदाबाचे शिकार आहेत. त्यापैकी बहुतांश गरीब आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशातील आहेत. मधुमेहाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास थकच्या मते 422 दशलक्ष लोक मधुमेहाने ग्रस्त आहेत. त्याहून चिंतेची बाब म्हणजे दरवर्षी सुमारे 1.5 लाख लोकांच्या मधुमेहामुळे मृत्यू होतो. बापरे! म्हणजे सुमारे 30 दशलक्ष लोक या तीन आजारांनी त्रस्त आहेत. आणि या तिन्ही रोगांचे कारण म्हणजे बैठी जीवनशैली. दैनंदिन जीवनात शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी पिस्ते रोज खाल्ल्यास या तीन आजारापासून सुटका मिळू शकते. काय ते बघूया. पिस्ता हे सुपर हेल्दी फूड आहे. पिस्ता हे सुपर हेल्दी फूड आहे. हेल्दी फॅटसोबतच पिस्त्यामध्ये प्रथिने, फायबर आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यात असलेल्या आवश्यक पोषक तत्वांमुळे वजन कमी करण्यासाठी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी हा उत्तम आहार आहे. आणि याचप्रमाणे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.